आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथे मागील 3 दिवसांपासून जोरदार पाऊस झाला आहे. वाडी शेवाडी धरणाच्या पातळीत वाढ झाल्याने बुराई नदीला पूर आला आहे. बुराई नदी दुथडी भरून वाहत असल्यानं प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला असल्याची माहिती मिळाली आहे. धरण परिसरात दमदार पाऊस झाला असल्याने वाडी शेवाडी धरणातून कालपासून 2 दरवाजे पूर्णपणे उघडण्यात आले आहेत. त्यामुळे धरणाचे पाणी बुराई नदीत मिसळत असल्याने नदीची पातळी वाढल्याने प्रवाहाची गती वाढली आहे. यात भर म्हणून ओव्हरफ्लो वाहत असलेले नाल्याचे पाणी बुराई नदीत मिसळत आहे. बुराई प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टीमुळे प्रकल्पात पाण्याची पातळी वाढत असल्याने प्रकल्पावरून सुमारे 7000 क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे. अक्कलपाडे धरणाची देखील पातळी वाढल्याने त्याचे सर्व दरवाजे उघडण्यात आले आहेत. त्यामुळे देखील लगतच्या परिसरात पाणी साचले असून पांझरा नदीला पूर आला आहे. शिंदखेडा येथे नदीकाठच्या घरांमध्ये पाणी घुसले आहे, तर नदीकाठच्या शेतांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. उभ्या पिकात पाणी साचले असून शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले. शेतांना जणू नदीचे स्वरूप आलं आहे. भडणे परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. तसेच राहते घर पावसामुळे कोसळल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. याविषयी भरणे येथील पोलीस पाटील युवराज माळी यांनी नुकसानाची माहिती संबंधित तलाठी आणि कृषी सहाय्यक यांना दिली आहे. संततधार पावसामुळे शिंदखेडा येथे जनता नगर येथील संत दत्तू माळी आणि नानभाऊ राघव माळी यांचे घर कोसळले असून संसार उपयोगी वस्तूंचे मोठे नुकसान झाले आहे. भर झोपेत असलेल्या मुलीवर संतोष माळी यांच्या घराची भिंत रात्रीच्या सुमारास पावसामुळे कोसळल्याने तिला रात्रीच दवाखान्यात दाखल करावं लागलं होतं. तर माळी दरवाजा आणि पिंपळ चौक येथे हरिदयाराम परदेशी आणि जिजाबाई गोविंदा माळी यांचे घर पावसामुळे कोसळले आहे. या भागातील मातीच्या घरांची मोठ्या प्रमाणात पडझड झाली. प्रशासनाने या घरांच्या नुकसानीचा पंचनामा करण्याची मागणी माजी पंचायत समिती सदस्य सुभाष माळी यांनी केली आहे.
सामान कधी सामान नुकसान होय ना?
या काय सामान होता ना मिळायला तर घर.
आता मी तिथं खाटल्यावर झोपलेली होती. बाजूचं वितरण अशी अंगावर आलं, सगळी गुंजाळून गेलेली होती. मला माझी सूद नाही आलेली होती.
किती वाजता झालं होतं हे?
11 वाजता रात्री.
रात्री 11ला. कुठं लागलंय?
कंबरला हात लागून गेले.
दवाखान्यात गेले होते तुम्ही?
हो, गेलेली होती ना रात्री.
काय सांगितलं डॉक्टरांनी?
डॉक्टरांनी मुक्का मार लागून गेलेला आहे.
औषधे वगैरे दिल्या?
हो, दिले.
मग ते भिंत पडल्यानंतर तुम्ही कोणाला सांगितलं?
सर्वजण आलेले होते ना, जमा झालेले होते.
प्रतिनिधी भूपेंद्र सिंह राजपूत, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.